25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
मी कालही भाजपबरोबर होतो व उद्याही राहीन, sandipabagiddepatil यांचे मोठे स्पष्टीकरण. भाजप पक्षाचा साधा कार्यकर्ता म्हणून मी कार्यरत राहीन, sandipgiddepatil यांची भूमिका. मी कालही भाजपबरोबर होतो, उद्याही राहीन. माझे प्रेम पक्षावर आहे. मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून यापुढे देखील भाजपचाच प्रचार करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीशी प्रामाणिक राहून मी काम करेन. तसेच kavathemahankal तालुक्यातील वेगवेगळ्या विषयांवर आमचे सुरू असलेले काम सुरूच राहील, त्यात कोणताही बदल होणार नाही. सर्वसामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी माझा लढा सुरू राहील, असे ठाम मत sandipabagiddepatil यांनी व्यक्त केले आहे. kavathemahankal तालुक्यातील sandipabagiddepatil यांच्या प्रमुख जबाबदार कार्यकर्त्यांची बैठक शिरढोण येथील एका हॉटेलमध्ये सभागृहामध्ये बोलवण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये कोणत्या पद्धतीने भूमिका घ्यायची, तसेच होणाऱ्या प्रत्येक निर्णयासोबत पुढे जाऊन वाटचाल करायची, तसेच जबाबदार कार्यकर्त्याला या निवडणुकीत ताकद देण्याचे या बैठकीत ठरले. या बैठकीला तालुक्यातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संदीप आबा म्हणाले, मी भाजपचा साधा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे, करत राहीन. मुख्यमंत्री devendrafadnavis, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे आमचे नेते आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही काम करू. पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करायला माझे कोणावर बंधन नसेल. संपूर्ण राज्यात आमची टीम आहे. सर्वत्र आम्ही भाजपचाच प्रचार करू. पवनचक्की बाधित शेतकरी बांधवांची समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तसेच महांकाली साखर कारखाना सुरू व्हावा, तसेच शेतकरी व कामगारांना न्याय मिळावा यासाठी लढा आमचा सुरूच राहील. साखर कारखाना कोणीही सुरू करावा, मात्र सुरू करणे ही आमची देखील जबाबदारी आहे. साखर कारखाना सुरू होऊन शेतकरी व कामगारांची समस्या सुटली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. साखर कारखाना बंद पाडणाऱ्यांबद्दल नक्कीच नाराजी आहे, सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. यावेळी या बैठकीला ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे, बाळासाहेब पाटील, विक्रम कोळेकर, विशाल गिड्डे, प्रदीप शिंदे, ओंकार पाटील, बाजीराव मोरे, आप्पासाहेब कोळेकर, फतेहसिंह पाटील, युवराज कोठावळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोटविकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.